अलीकडलीच एक दोन दिवसापूर्वीची घटना आहे. ज्या संस्थेचं आणि ज्या व्यक्तीचं नाव भारतामध्ये ओळखलं जात होतं त्या संस्थेला उभा करण्या किंवा ती संस्था स्थापन करण्यामध्ये, म्हणजे सुरुवातीला एखादी संस्था उभा करायची म्हटल्यानंतर पाच रुपये, दहा रुपये, शंभर रुपयापर्यंत वर्गणी गोळा करून मिल बंद पडलेली होती त्या जाग्यावर संस्था सुरू केली. त्या संस्थेला नाव दिलं श्री शिवछत्रपती आणि कॉलेजला नाव दिलं राजर्षी शाहू महाविद्यालय. आणि ती सुरू करण्यामध्ये त्याचे संस्थापक अध्यक्ष होते डॉक्टर गोपाळराव पाटील. त्या संस्थेचं गेट त्यांच्यासाठी बंद झालं म्हणून एक माजी प्राचार्य, संस्थेचे अध्यक्ष आणि बाकी काही संचालक मंडळांनी गेटच्या समोर पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी तीनशे कोटीचा आर्थिक अपहार किंवा गैरव्यवहार झाल्याचा आरोप प्राचार्यावर आणि इतरांवरती केलेला. प्रश्न असा पडतो की शिक्षणासारख्या क्षेत्रामध्ये गुणवत्ता असावी की धनवत्ता असावी, हा प्रश्न एकीकडं. दुसरीकडं मी जे बोलतोय ते लातूर पॅटर्नमधला खूप मोठा ब्रँड ज्याला राज्य पातळीवर नाही तर देश पातळीवर ओळखलं जात होतं ते म्हणजे राजर्षी शाहू महाविद्यालय. मग इंजिनियर असतील, डॉक्टर असतील, ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये आज भारतातलं एखादं हॉस्पिटल नसेल किंवा मोठ्या महानगरामध्ये असा कुठला डॉक्टर नसेल की जो लातूरला किंवा शाहू कॉलेजमध्ये शिकलेला नसेल. मग प्रश्न असा पडतो की ज्यांनी गुणवत्तेवर आधारित एक पॅटर्न शहर चांगलं ओळख निर्माण करून दिली होती देशभर आणि राज्यभर, त्याच महाविद्यालयामध्ये, त्याच संस्थेमध्ये, त्याच लातूरमध्ये, त्याच संस्थापक अध्यक्षांना जर असं म्हणावं लागत असेल तर परत एकदा विचार करावा लागेल की ही सगळं पैशासाठी आहे का गुणवत्तेसाठी आहे. कारण त्या कॉलेजची उभारणी कशी झाली त्याच्याबद्दल तिथल्या एक दोन प्राचार्यांनी आणि प्राध्यापकांनी आत्मचरित्र लिहिलेलं आहे. तिथं नांदेड विद्यापीठाचे पहिले कुलगुरू आणि लातूरमध्ये ज्यांना शिक्षणाचे जनक म्हटलं जात आहे त्यांचं मुठभर माती नावाचं एक आत्मचरित्र आहे. डॉक्टर जनार्दन वाघमारे जे नगराध्यक्षही होते आणि राज्यसभेचे सदस्यही होते आणि शाहू कॉलेजचे प्राचार्यही होते. ह्या सगळ्यांच्या ह्याच्यातून एक लक्षात येतं की त्या संस्थेनं प्रचंड मोठा संघर्ष केलेला होता आणि त्यांनी गुणवत्तेशी तडजोड केलेली नव्हती, शिस्तीच्या बाबतीत तडजोड केलेली नव्हती, कष्टाच्या बाबतीत तडजोड केलेली नव्हती. भलेही काही जण असं म्हणत असतील ते पंच्याण्णव, सत्त्याण्णव, नव्याण्णव, अठ्ठ्याण्णव अशा टक्क्यांचे विद्यार्थी घ्यायचे आणि त्यांनाच मेरिटमध्ये काढायचे, मेरिटचे घ्यायचे आणि मेरिटमध्ये काढायचे, ह्याला गुणवत्ता काही जणांचा ह्याच्यावरती आक्षेप आहे.
जर पस्तीस, चाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ टक्क्याचे विद्यार्थी घेतले आणि त्यांना जर तुम्ही नव्वद, पंच्याण्णव, शंभर टक्के जर मिळवून दिले तर ते खऱ्या अर्थानं गुणवत्ता असं काही शिक्षणातले विचारवंत म्हणतात. परंतु गुणवत्ता टिकवणं ही सुद्धा प्रचंड संयमाची, कष्टाची आणि मेहनतीची गोष्ट आहे. नव्वद पंच्याण्णवचे किंवा नव्याण्णव अठ्ठ्याण्णवचे विद्यार्थी घेणं आणि तेवढ्यावरच त्यांच्याकडनं बारावीमध्ये किंवा नीटमध्ये निकाल आणणं ती सुद्धा त्यांचं खऱ्या अर्थानं योगदान नाकारता येणार नाही. मी तर असं म्हणेल की लातूरमध्ये क्लासेस हे जे उदयाला आले त्या उदयाचा मेन पाया शाहू कॉलेज होता. म्हणजे क्लासेसवाल्यांना बॅनर लावताना त्या बॅनरवर असं लिहावं लागतं की आमच्याकडं टीचिंग फॅकल्टी ही शाहू कॉलेजचे माजी प्राध्यापक आहेत किंवा शाहू कॉलेजला शिकवण्याचा त्यांचा अनुभव आहे. मग प्रश्न असा पडतो की ज्या शाहू कॉलेजला वर्गणी गोळा करून सुरुवातीच्या काळामध्ये एका मिलमध्ये ज्या शाहू कॉलेजची सुरुवात झाली होती त्या शाहू कॉलेजला आज जर तीनशे कोटीपर्यंतचा अपहार किंवा गैरव्यवहार होतोय आणि ते प्रकरण न्यायालयात, पोलीस स्टेशनमध्ये आणि धर्मदायमध्ये जात आहे, एक कर्मचारी नियुक्त केला तो बनावट आहे असा आरोप होतो. म्हणजे एकंदरीमध्ये पैसा आल्यानंतर गुणवत्तेनं, शिस्तीनं काम करणारी संस्थासुद्धा पैशाच्या समोर खऱ्या अर्थानं हतबल आहे का, हा प्रश्न शिक्षण क्षेत्रामधल्या शिक्षक, प्राध्यापक, शिक्षण संस्था चालक या सगळ्या लोकांना पडायला लागलेला आहे. कारण मोठमोठे तत्वज्ञानी या लोकांनी सांगितलं, पैसा, सत्ता माणसाला भ्रष्ट बनवत असते. मग पैसा आणि सत्ता जर सतसत विवेकबुद्धीनं वापरला तर माणूस खऱ्या अर्थानं चांगलं काम करू शकतो आणि तो माणूस आदराला पात्र ठरू शकतो. म्हणजे पालकाच्या विश्वासाला, विद्यार्थ्याच्या आदराला जी संस्था पात्र ठरलेली होती त्या संस्थेमध्ये जर अशा पद्धतीनं पैशासाठी जर तिथल्या संचालक मंडळामध्ये आणि तिथल्या प्राचार्यामध्ये जर अशा पद्धतीचं राजकारण समोर येत असेल तर मग असं म्हणावं लागेल की लातूरनं जगाला, देशाला, महाराष्ट्राला एक लातूर पॅटर्न शिक्षणाचा दिलेला होता. आता तेच शिक्षणाचा लातूर पॅटर्न पोखरला जातोय की काय, किंवा त्याच्या अंतर्गत राजकारणाचा पॅटर्न तयार होतोय की काय असं म्हणावं लागेल. कारण याच लातूरमधून जेव्हा विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाले तेव्हा ते असं म्हणायचे, जे जे नवं ते ते लातूरला हवं. म्हणजे राजकारणामध्ये विलासरावांनी लातूर पॅटर्न निर्माण केला आणि शिक्षणामध्ये शाहू कॉलेजनं लातूर पॅटर्न निर्माण केला. मग त्या शिक्षणाला, त्या संस्थेला आज जर राजकारणानं किंवा आलेल्या पैशामुळं जर संचालकामध्ये वाद होत असतील तर एक निदर्शनास आणून द्यायचं, लातूरमध्ये दुसरं एक ठिकाण होतं जिथं प्रचंड गुणवत्तेसाठी महाराष्ट्रातून विद्यार्थी येत होते, ते म्हणजे अहमदपूर.
अहमदपूरची महात्मा गांधी ही शिक्षण संस्था प्रचंड नवाजलेली होती, गाजलेली होती, गुणवत्तेला महाराष्ट्रभर नव्हे देशभर त्या संस्थेचा नावलौकिक होता. आज तो नावलौकिक आहे का याचं देखील काही जणांनी आत्मपरीक्षण करावं. कारण पैसा हा व्यवसायातून निर्माण होत असतो, शिक्षणातून विद्यार्थी घडत असतो, शिक्षणातून समाज घडत असतो, शिक्षणातून राष्ट्र घडत असतो. म्हणजे एवढा मोठा वारसा किंवा एवढी मोठी प्रतिष्ठा जर गुणवत्तेची शाहू कॉलेजनं संघर्षातून निर्माण केली असेल तर कृपया येणाऱ्या पैशातून किंवा हातातल्या अधिकारातून त्या गोष्टीला गालबोट लागणार नाही, या सगळ्या गोष्टीची जबाबदारी त्यांच्यावर आहे. कारण त्यांनी एक काळ लातूरचं शैक्षणिक नेतृत्व केलेलं आहे, नव्हे महाराष्ट्राचं शैक्षणिक नेतृत्व केलेलं आहे. कित्येक पालकांच्या विश्वासाला, कित्येक विद्यार्थ्यांच्या डोळ्यातल्या स्वप्नांना साकार करणारे, डॉक्टर इंजिनियर बनवणारे आणि तेही गुणवत्तेच्या आधारावरती. कारण शाहू कॉलेजच्या बाबतीमध्ये त्यांचे स्पर्धक किंवा कुणीही आज एवढं मात्र मान्य करतील की शाहू कॉलेज शिस्तीच्या बाबतीत, गुणवत्तेच्या बाबतीत, दर्जाच्या बाबतीत तडजोड करत नाही. कारण शाहू कॉलेजची गुणवत्ता ही कॉफीवर मॅनेज करून मार्केटिंगवर कुठंही नाही. आज सुद्धा शाहू कॉलेजला कधीच कुठंच बॅनर लावावं लागत नाही. मी तर असं बघतो, माझा बऱ्याच वेळेला त्या ठिकाणी जाण्या येण्याचा संबंध आहे, संपर्क आहे, ॲडमिशनच्या निमित्तानं, कार्यक्रमाच्या निमित्तानं, पण त्यांनी संध्याकाळी पाच वाजता ॲडमिशन क्लोज अशी पाटी लावतात. म्हणजे एवढं जर तुमच्याकडे भरभरून प्रतिसाद असेल तर त्या प्रतिसादाला, पालकांच्या भावनेला, विद्यार्थ्यांच्या भविष्याला आकार उकार देणारं, आयुष्य आणि भविष्य घडवणारं शिक्षणाचं सगळ्यात मोठं तुमची गुणवत्तेसाठी विश्वास पात्र ठरलेली संस्था आहे. त्या संस्थेला पैशासाठी किंवा अधिकारासाठी राजकारणानं पोखरलं जाऊ नये आणि शिक्षणाचा पॅटर्न म्हणून लातूर पॅटर्न हा जसा देशभर गाजला तसा गाजू नये, कारण ती ओळख राजकारणाचा पॅटर्न म्हणून लातूरची नाही, शिक्षणाचा पॅटर्न म्हणून आहे, ती तशीच ठेवावी. कारण लातूरला येणारा पालक, लातूरला येणारा विद्यार्थी वर्ग किंवा आज लातूरमध्ये जे काही क्लासेस दिसतात त्या सगळ्या क्लासेसची जननी म्हणा किंवा त्या सगळ्या क्लासेसचा पाया म्हणा, तो घालण्याचं जर काम कुणं केलं असेल तर मग शाहू कॉलेजनं केलेलं आहे. आज क्लासेस एरियामध्ये फिरल्यानंतर पाऊल टाकायला जागा भेटत नाही. तिथल्या लोकांनी घरं दुसरीकडे हलवले आणि आपल्या घराची वसतिगृह केले, वसतिगृहाच्या समोर भोजनालय झाली आणि त्या क्लासेसमध्ये राहणाऱ्या विद्यार्थ्यांना तिथल्या तिथं फीवर अनेक व्यवसाय निर्माण झाले. म्हणजे फक्त संस्था आणि शिक्षकच मोठे होतात असं नाही, त्यांच्याबरोबर स्टेशनरी दुकानदार, इमारतवाले, भोजनालयवाले, पार्किंगवाले, वाहनवाले असे वेगवेगळ्यांना रोजगार मिळत असतो. म्हणजे एक शिक्षणसारखं क्षेत्र जर गुणवत्तेनं जर चांगलं काम केलं असेल तर त्याच्यातून अनेक ठिकाणी रोजगार निर्मिती होते. लातूरला ह्या सगळ्या गोष्टीने एक आर्थिक वैभव दिलंय, गुणवत्तेची ओळख दिलेली आहे, दर्जा दिलेला आहे. परंतु ते चित्र जेव्हा बघितलं की संस्थेचे अध्यक्ष येत आहेत, ज्या अध्यक्षानं ते रोपटं लावलं होतं आज त्या रोपट्याचा वटवृक्ष झालेला आहे, त्यांच्यासाठी गेट बंद व्हावं आणि बंद झालेलं गेटच्या समोरच त्यांनी पत्रकार परिषद घ्यावी, जी पत्रकार परिषद खऱ्या अर्थानं सभागृहामध्ये होणं अपेक्षित होतं किंवा त्या शाळेमध्ये होणं, कॉलेजमध्ये होणं अपेक्षित होतं. या सगळ्या गोष्टीतनं एक आत्मचिंतन केलं पाहिजे. कारण पुण्याकडला ओढा लातूरकडं, पुणे विद्येचं माहेरघर असेल तर लातूर हा शिक्षणाचा पॅटर्न आहे. हा पॅटर्न वाढावा, ह्या पॅटर्न टिकावा, हा पॅटर्न जपावा, एवढंच लातूरकर म्हणून म्हणेल. कारण काही गोष्टीचं आत्मपरीक्षण केलं की वेळेची वेळी भूमिका घेणं सोपं जात असतं, एवढं बोलतो. धन्यवाद. तुम्ही चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करावं. धन्यवाद.